इतका स्वच्छ आणि सुंदर आमचा खोपोली हा शहर आहे. ह्या खोपोली शहरामध्ये जागोजागी असे कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत. प्रशासन त्याकडे अजिबात लक्ष देत नाही. आमचा आरोप आहे, खोपोली नगर परिषद प्रशासन फक्त स्वच्छतेचे अवॉर्ड घेण्यासाठी फक्त चापलुसी करून स्वच्छतेचे अवॉर्ड दिल्ली येथून घेत असतो, परंतु खोपोली शहराला त्यांनी असं गलिच्छ करून ठेवलेलं आहे. एवढं सुंदर असं खोपोली शहर आहे. ह्या सुंदर अशा खोपोली शहराला हे कचऱ्याचे जे डाग लागलेले आहेत, ह्यामुळे आमचा शहर गलिच्छ होत आहेत. खोपोली शहरातील प्रशासनाने याच्यावर ताबडतोब कारवाई करावी, हा कचरा ताबडतोब उचलावा, तसंच असा कचरा परत पडू नये त्यासाठी सुद्धा काळजी घ्यावी. त्याचबरोबर खोपोली शहरातील ह्या बिल्डिंगांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना सुद्धा निवेदन आहे का तुम्ही आपल्या इथले जे एवढं सुंदर असं स्वच्छ आपलं खोपोली आहे, इतका निसर्ग संपन्न हा खोपोली शहर आहे, ह्या निसर्ग संपन्न खोपोली शहराला तुम्ही दुर्गंध करू नका, रस्त्यावर आणून कचरा फेकू नका. खोपोली शहराच्या सर्व नागरिकांना विनंती करण्यात येत आहे का कृपया आपण खोपोली शहरातील रस्त्यांवर कचरा आणून फेकू नका आणि आपला खोपोली एवढा निसर्ग संपन्न शहर आहे त्याला गलिच्छ करू नका. धन्यवाद. आपणच बनवूया आपल्या शहराला सुंदर. आपल्या शहरामध्ये जिथे पण तुम्हाला अशा कचऱ्याचे स्पॉट्स दिसतील त्याच्या आपण व्हिडिओ काढा आणि सोशल मीडियावर टाका आणि प्रशासनाला कळून द्या का आमचं शहर आम्हाला स्वच्छ करायचं आहे, सुंदर करायचं आहे. आमच्या शहरात, एवढ्या सुंदर अशा शहरात जेथे असे गलिच्छ कचरा वगैरे पडलेला असेल तर प्रशासनाने त्याच्यावर ताबडतोब कारवाई करावी आणि सदर कचरा उचलावा आणि परत येथे कचरा पडू नये त्यासाठी काळजी करावी. त्याचबरोबर ह्या इमारतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी सुद्धा आपला शहर कसा सुंदर राहील, स्वच्छ राहील त्याबाबत काळजी घ्यावी आणि आपल्या एवढ्या चांगल्या सुंदर शहरामध्ये असा कचरा कुठं पण रस्त्यावर फेकून त्या शहराला गलिच्छ करू नका, अशी सर्व नागरिकांना विनंती करण्यात येत आहे.